श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचे तीन गुरुवारचे व्रत कसे करावे, त्याचे नियम, तयारी आणि उपासनेची पद्धत, संपूर्ण दिवसातील प्रत्येक टप्पा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. अक्कलकोटचे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज यांना अक्कलकोट स्वामी म्हणून ओळखले जाते. कधीकधी ना अकरा किंवा एकवीस गुरुवार पूर्ण केल्यावरही काही इच्छा पूर्ण न झाल्यास हे विशेष तीन गुरुवार व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. तीन गुरुवार व्रत हे इच्छापूर्ती व आत्मिक शांतीसाठी प्रसिद्ध आहे. या व्रताचा मुख्य हेतू म्हणजे स्वामींवर अखंड श्रद्धा आणि निस्वार्थ भाव ठेवणे हाच होतो. म्हणूनच आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या तीन गुरुवार व्रतांचे संपूर्ण तपशील जाणून घेणार आहोत. बघा, हे व्रत केवळ इच्छा पूर्ण करण्यासाठी नसून तर आपल्या मन, शरीर आणि आत्म्याला सुद्धा शुद्ध करणारे आहे. श्रद्धा, संयम आणि नियम पाळले तर हे व्रत अत्यंत प्रभावी ठरते. चला तर आपण बघूया. तुम्हाला माहिती आहे का ह्या तीन गुरुवार व्रताचे आध्यात्मिक महत्त्व? बघा, स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात. त्यांचे नाव उच्चारल्यानेच आपल्या मनाला आत्मिक शांतता लाभते. अनेक भक्ताच्या अनुभवातून हे सुद्धा सिद्ध झाले आहे की तीन गुरुवार व्रताने दीर्घकाळ प्रलंबित इच्छा जी आहे ती पूर्ण होते. हे व्रत हे फक्त यश प्राप्तीसाठी नसून साधकाच्या अंतर्मनातील नकारात्मकता सुद्धा दूर करते. व्रत करताना मनामध्ये निष्काम भाव ठेवणे आवश्यक आहे. फक्त फळासाठी नाही तर आत्मशुद्धीसाठी हे व्रत करावे. हे व्रत सुरू करण्याआधी काही संकल्प व नियम आहेत. बघा, पहिल्या गुरुवारी सकाळी स्वामी समर्थांच्या प्रतिमेसमोर बसून आपल्याला संकल्प घ्यायचा आहे की मी पूर्ण श्रद्धेने तीन गुरुवार हे व्रत करीन, नियम पाळून हे व्रत पूर्ण करीन. संपूर्ण व्रत काळामध्ये मांसाहार, मद्यपान, तिखट लसूण कांदा याचा मी त्याग करेन आणि राग, मत्सर, नकारात्मक बोलणे यावर सुद्धा मी नियंत्रण ठेवेल. शक्य तितके मौन पाळावे किंवा कमीत कमी बोलावे. पहिला गुरुवारी म्हणजे जो सुरुवातीचा पहिला दिवस आहे, ज्या दिवशी आपण व्रताची सुरुवात कर सुरुवात करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकरात उठून स्नान केल्यानंतर आपल्याला पांढरा किंवा पिवळा शुभ रंगाचा वस्त्र परिधान करायचे आहे आणि स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर बसून आपल्याला आसन घालून बसायचे आहे आणि दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राची किमान अकरा माळी आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर बघा, स्वामी समर्थ स्तवन किंवा दस दत्तस्तोत्र याचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे.
हे झाल्यानंतर आपल्याला बघा संध्याकाळी आणि सकाळी आपल्याला महाराजांची आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर बघा आरती झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य द्यायचा आहे. आता नैवेद्यामध्ये बघा गुळपोळी आणि फळे आपल्याला द्यायची आहेत. आणि दिवसभर आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे. म्हणजे आपण उपवास करणार आहोत तर आपल्याला उपवासामध्ये साधी फळे खायची आहे. दुसरं म्हणजे अति सेवन आपल्याला जेवणाचे टाळायचे आहे. उपवास असल्यामुळे आपण थोडाफार फलाहार घेऊ शकतो. हे झाले पहिल्या गुरुवारचे. आता दुसऱ्या गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, जे आपण पहिल्या गुरुवारी जे नियम पाळलेले आहेत ते सगळे नियम तसेच काटेकोरपणे पाळायचे आहे. पण काय करायचे आपल्याला मंत्रजप वाढवून बघा, आधी आपण पहिल्या गुरुवारी अकरा माळी केला होता, तर आपल्याला दुसऱ्या गुरुवारी ना ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्रजप वाढून आपल्याला एकवीस माळेचा करायचा आहे. आणि ह्या काळामध्ये बघा गुरुवारी म्हणा दिवसभर नामस्मरणात राहायचं आहे. मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अगदी मनापासून सतत हा जप आपल्याला चालू ठेवायचा आहे. मनात कुठलीही नकारात्मकता आली ना तर स्वामींच्या नामस्मरणाने तिला शांत करायचं आहे. संध्याकाळी आरतीनंतर उदी व प्रसादाचे वाटप करायचे आहे. त्यानंतर येतो तिसरा गुरुवार. बघा तिसरा गुरुवार आपल्याला पूर्णतः व कृतज्ञता व्यक्त करायची आहे. मागील बघा मागील दोन्ही गुरुवारप्रमाणे ना आपल्याला शुद्धतेची शुद्धतेनेच दिवसाची सुरुवात करायची आहे. आणि आता बघा पहिल्या गुरुवारी आपण अकरा माळीचा जप केलेला, दुसऱ्या गुरुवारी आपण एकवीस माळेचा जप केलेला. आता तिसऱ्या गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, मंत्र जप हा एकतीस माळ किंवा शक्य तेवढा जास्त करायचा आहे. जसा पहिल्या गुरुवारी आपण अकरा माळीचा केला, दुसऱ्या गुरुवारी एकवीस माळेचा केला, तर तिसऱ्या गुरुवारी ना आपल्याला किमान एकतीस माळ म्हणजे एकवीसपेक्षा जास्त माळीचा जप करायचा आहे. आणि व्रत पूर्णतेचा संकल्प मोठ्याने उच्चारून आपल्याला स्वामी महाराजांना आपली कृतज्ञता व्यक्त करायची आहे. दिवसातून बघा दिवसातून जेवढा वेळ मिळेल तेव्हा दत्त महाराजांचा जपसुद्धा आपल्याला करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत याचे वाचन करायचे आहे आणि शांत आपल्याला ध्यान करायचं आहे. त्यानंतर संध्या शेवट तिसऱ्या गुरुवारी बघा संध्याकाळी आरती करून न कुटुंबियांना उदी आणि प्रसादाचे वाटण करायचे आहे. बघा आता हे व्रत करताना ना आपल्याला काही सूचनांची काळजी घ्यायची आहे. बघा व्रताच्या दरम्यान आपल्याला कुठलेही कटू बोलणे, वाद किंवा असत्य आपल्याला टाळायचे आहे. दर गुरुवारी कमीत कमी एक तास, कमीत कमी बघा दर गुरुवारी कमीत कमी एक तास आपल्याला मौन ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य कमी होईल तेवढं तुम्हाला कमी बोलायचं आहे. आणि शक्य असल्यास ना प्रत्येक गुरुवारी ना आपल्याला गरजू व्यक्तींना अन्नदान किंवा वस्त्रदान करायचं आहे.
व्रत चालू असताना आपल्या घरामध्ये अतिशय स्वच्छता राखणे हे फारच आवश्यक आहे. आणि बघा, व्रत समाप्तीनंतर तुम्ही ह्या सम व्रताचे जेव्हा उद्यापन करणार आहात, तिसऱ्या गुरुवारनंतर किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन आपल्याला करायचं आहे. ते उद्यापन अगदी साध्या पद्धतीने स्वामी महाराजांचा फोटोसमोर दिवा लावून आपल्याला आरती करायची आहे, मंत्रजप करायचा आहे, देवासमोर नैवेद्य म्हणून फळे, पंचपक्वान्न, गोड प्रसाद, अगदी गूळ, साखर आणि दूधसुद्धा ठेवलं तरी चालेल. आणि आपले मित्र किंवा नातेवाईक किंवा कुटुंबियासोबत आपल्याला भजन किंवा स्वामी समर्थ स्तवन हे मोठ्याने म्हणायचं आहे. शक्य असल्यास आपल्याला ह्या दिवशी अन्नदान करायचं आहे किंवा गरीब विद्यार्थ्यांना जे अन्न अनाथाश्रम वगैरे असतात तिथे जाऊन आपल्याला वह्या पुस्तक लहान मुलांना तिथे जाऊन आपल्याला हे दान करायचं आहे. त्यामुळे काय होतं, या आपण जो व्रत केलेला आहे ना त्याचे फल आपल्याला अधिक मिळते. पण बघा, जर आपण मनामध्ये फळाची अपेक्षा ठेवून जर हे व्रत करत असणार ना तर ते ते काहीच फायद्याचं नाही. अतिशय मनाने आणि पवित्र भावनेने जर आपण हे व्रत करत असणार तर आपल्याला याचे फळ मिळणार आहे आणि जी इच्छा तुमची मनात आहे ती नक्कीच पूर्ण होणार आहे. कारण बघा, व्रत केल्याने मनशांती, आत्मविश्वास व सकारात्मक ऊर्जा वाढते. आपल्या आयुष्यामध्ये जे काही जुने अडथळे, मानसिक तणाव असेल तो सुद्धा कमी होतो. शरीरातील ना आपल्या आळस आणि नकारात्मकता कमी होऊन आपली जी कार्यक्षमता आहे ती सुद्धा वाढते. श्रद्धा, संयम व सेवाभाव वाढतो आणि हाच ह्या व्रताचा खरा हेतू आहे. बघा मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांचे हे तीन गुरुवार व्रत सुद्धा श्रद्धा, नियम आणि सातत्य यावर आधारित आहे. इच्छापूर्ती ही एक बाजू असली तरी बघा, खरा लाभ म्हणजे अंतःकरणातील शुद्धता आणि मानसिक बळ आहे. तर आपण जर हे व्रत निष्ठेने पाळले तर स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुम्हाला नक्कीच लाभणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओच्या शेवटी लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.